गेल्या महिन्याभरापासून ज्या बदलापूर अत्याचार प्रकरणामुळे राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात वातावरण तापलेलं होतं, त्या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा काल एन्काऊंटर करण्यात आला. मात्र या प्रकरणातील इतर आरोपी अद्यापही फरार आहेत. एकीकडे संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांचा भाजप आणि संघाशी संबंध असल्याचा आरोप होत होता, तर दुसरीकडे आरोपी अक्षय शिंदेच्या दुसऱ्या बायकोने तिच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याचा आरोप करत अक्षय शिंदे विरोधात गुन्हा दाखल केला होता. बलात्कार ते एन्काऊंटरपर्यंत या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे झाले, आरोप प्रत्यारोप झाले. नेमकं कधी काय घडलं, या प्रकरणी आतापर्यंत किती लोकांना निलंबित करण्यात आलंय, अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरनंतर विरोधी पक्षाकडून काय आरोप केले जात आहेत, जाणून घेऊयात बदलापूर प्रकरणातील अत्याचार ते एन्काऊंटर अशी संपूर्ण A to Z स्टोरी. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी तीन आणि चार वर्षांच्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाला. शाळेतील मुलींचे स्वच्छतागृह साफ करण्याची जबाबदारी अक्षय शिंदेकडे होती. त्याच स्वच्छतागृहात त्याने दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार केले. चिमुरड्यांच्या पालकांना जेव्हा हा संपूर्ण धक्कादायक प्रकार समजला तेव्हा त्यांनी मुलींची वैद्यकीय तपासणी केली आणि शाळा गाठली. तेव्हा शाळेने हा प्रकार आमच्या शाळेच्या परिसरात घडलेला नाही असं सांगत आपले हात झटकले. यानंतर जेव्हा पीडित मुलींच्या पालकांनी पोलीस स्टेशन गाठलं तेव्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यात गांभीर्य दाखवलं नाही. पोलिसांनी टाळाटाळ केली. पीडित मुलींना आणि पीडित मुलींच्या गर्भवती आईला बारा तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आलं. स्थानिक लोकांनी दबाव टाकल्यानंतर सतरा ऑगस्टला पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मात्र या प्रकरणात अचंबित करणारी गोष्ट अशी होती की ज्या दिवशी मुलींवर अत्याचार झाला त्या दिवशीचे शाळेचे सीसीटीव्ही फुटेज गायब होते. हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्यामुळे बदलापूरकरांनी वीस ऑगस्टला बदलापूर बंदची हाक दिली. शाळेच्या आवारात हजारोच्या संख्येने लोक जमले. आंदोलनाला मोठं स्वरूप आलं. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला तर आंदोलन करणाऱ्या लोकांनी पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. त्यानंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्या महिला पोलीस अधिकारीची बदली करण्यात आली. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं. तर आरोप होताच संस्थेचे अध्यक्ष उदय कोतवाल, सचिव तुषार आपटे, मुख्याध्यापिका आणि दोन सेविका फरार झाले. काल तेवीस सप्टेंबर रोजी अटकपूर्व जामिनासाठी उदय कोतवालने हायकोर्टात धाव घेतली. तर दुसरीकडे अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करण्यात आला, त्यात त्याचा मृत्यू झाला. ही बातमी कळताच आरोपी अक्षय शिंदेच्या आईने प्रतिक्रिया दिली की माझा पोरगा फटाका पण फोडू शकत नव्हता, त्याने हातात बंदूक घेतलीच नसेल. तर दुसरीकडे आरोपीचा एन्काऊंटर झाल्यामुळे बदलापूर शहरात मिठाई वाटण्यात आली. तर तिसरीकडे एन्काऊंटरवरून सुषमा अंधारेंनी नरेश म्हस्केंची Mumbai तकवर लायकीच काढली. एकीकडे आरोपीच्या कुटुंबियांकडून प्रश्न उपस्थित केले जात होते, दुसरीकडे आनंद साजरा केला जात होता, तर तिसरीकडे म्हणजे राजकीय वर्तुळात सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे नेते एन्काऊंटरवरून एकमेकांना भिडले. अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरवर देवेंद्र फडणवीस म्हणाले की अक्षय शिंदेच्या पूर्व पत्नीने लैंगिक अत्याचाराची तक्रार केली होती. त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी वॉरंट घेऊन पोलीस त्याला नेत होते. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्याने पोलिसांवर गोळीबार केला.
पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणार्थ गोळी चालवली, त्यात आरोपीचा मृत्यू झाला. यानंतर सुषमा अंधारेंनी काही प्रश्न उपस्थित केलेत. हैदराबाद बलात्कार प्रकरणानंतर ज्या चार जणांचा एन्काउंटर झाला त्या प्रकरणात जी स्वसंरक्षणाची स्क्रिप्ट वापरली गेली तीच स्क्रिप्ट या प्रकरणात वापरली गेली आहे, हे फार उल्लेखनीय आहे. अक्षय शिंदे जर एवढा हिंस्त्र आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता तर त्याची ने आण करताना पोलिसांनी पुरेशी काळजी का घेतली नाही? अक्षय शिंदेच्या दोन्ही हातात बेड्या असताना त्याने पोलिसांच्या कमरेची बंदूक काढून पोलिसांवर गोळीबार करणं त्याला शक्य आहे का? अक्षय शिंदेकडून पोलिसांच्या पायावर गोळी लागते, पण पोलिसांकडून मात्र ती गोळी नेम धरून अक्षय शिंदेला लागते आणि त्यात त्याचा जीव जातो. हे असं कसं घडलं? पहिल्या दिवसापासूनच या संपूर्ण प्रकरणाची जी एकूण तपास यंत्रणा राबवली जात होती ती संशयास्पद होती. पोलिसांचा तपासच संशयास्पद रीतीने होत होता. बदलापूर प्रकरणातील शाळेशी संबंधित संस्थाचालक आपटे अजूनही फरार आहे, त्याला अटक का केली गेली नाही, असे प्रश्न सुषमा अंधारेंनी उपस्थित केले आहेत. या प्रकरणाचा गुंता सोडवण्यासाठी या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे सोपवण्यात आलाय. सीआयडी आता गुन्ह्याचे ठिकाण, पोलिसांचे जबाब आणि फॉरेन्सिक पुरावे तपासत आहे. तर अक्षय शिंदेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जे जे रुग्णालयात नेण्यात आलाय. आरोपीच्या कुटुंबियांनी पोलिसांसह शाळा व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित केले आहेत. यामागे पोलीस आणि शाळा व्यवस्थापनाची मिलीभगत असू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तर या घटनेनंतर राज्य सरकारने आता सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश दिले आहेत. सीसीटीव्ही वेळेवर न बसवणाऱ्या शाळांचे परवाने रद्द करण्यात येतील असंही सरकारने सांगितलंय. दरम्यान आमदार jitendra avhad यांनी अक्षय शिंदेची हत्या पूर्वनियोजित असल्याचा दावा केलाय. मात्र या प्रकरणात अजून अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. संबंधित शाळेचे संचालक आणि सचिव अजूनही का सापडलेले नाहीत? त्यांना वाचवण्याचा प्रयत्न कोण करतंय? अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतरचा आणि फरार झालेल्या आरोपींचा समोर न येण्याचा काही संबंध आहे का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.